हॅलो गायजांनू आणि बैलांनू, तर आज आहे टिप्पर. जर तुम्ही कालचा ब्लॉग बघितला नसाल तर तो आधी जाऊन बघा. आ- हा आहे पार्ट टू. काल आम्ही मस्तपैकी पालखी, रांगोळी काढायचा कार्यक्रम आणि फिरत होतो, तर तुम्ही तो नक्की बघा. तर आज अ, जत्रा असणार आहे तुम्हाला.
आज आमच्या गावी जत्रा आहे, त्याला टिपर असं बोलतात जामसंड्यामध्ये. कोण जामसंड्याचा देवगडचा असेल त्यांना माहिती असेल. सो आता आम्ही चाललोय ओटी भरायला देवीची. तर बघा, आम्ही मस्त रेडी झालोय.
हा आहे आज आमचा outfit number one.
आमचा O O T D outfit number one.
संध्याकाळी आम्ही मस्त सुंदर सुंदर चेंज करणार आहे.
Yes. आणि संध्याकाळी पू- पूर्ण जत्रा तुम्हाला दाखवू, कव्हर करू.
येस,
जितकी जास्त दाखवायला होईल तेवढी.
तर भेटूया. तर रे
हाय आई, मोठे हाय कर असं. ए, मी पण मी पण काय
रांगोळी बघा कशी मस्तपैकी काढलेली आहे.
पूर्ण रोड सजवलाय. हे आमचं देवघर आहे गाईज, हे आमचं देवघर आहे. म्हणजे सगळ्या लोकांचं हे एक देवघर आहे.
साऊथ इंडियन का दिसते मी? माझी केस बघ कशी. ओ ओ पाठी बघ. <laughs>
दिलेलं आहे. ज्या
अरे
तो दिसत नाही, त्याला लाज वाटते, कारण तो दिसत नाहीये.
भाविका ज्या भक्तांनी व भाविकांनी सजावटीचे काम केलेलं आहे,
गोरा आहे.
काला बोल.
दिले केदार मांजरेकर. प्रवेशद्वारावरील डिजिटल प्रिंट व
मोरया.
त्यांना सगळ्यांना दर्शन मिळणार आहे. कोणीही गडबड करू नये. एका लाईनीत व्यवस्थित उभे राहून दर्शन घ्यावे.
बघा, सगळीकडे तुम्हाला खाजा दिसेल. खाजा म्हणजे कोकण मेवा आहे एक प्रकारचा.
येस, बघा आम्ही घेतलाय किती.
हे बघा मुंबईवाल्यांसाठी.
संध्याकाळी चांगलं नाही भेटत, मग हे ठेवून येऊया. आता अजून जावा.
हा दोन द्या.
दोन द्या लाभ.
बापरे,
ठीक आहे, ठेवा, एवढं नाही खाणार.
चांगले, संध्याकाळी येतो.
लालवाली नाही आहे? लालवाली संध्याकाळी भेटेल ना?
हा, सगळ्यांना खाजा वाटतोय मामा.
हाय, हा आमच्या गावचा टिपर आहे.
बोल,
मी लग्नानंतर बऱ्याच वर्षांनी आलेले आहे
जोरात बोल, आवाज येत नाही. आणि बांगड्या भरायला जाते.
आणि आता मी बांगड्या भरणार आहे. मी असं कधी बांगड्या भरत नाही वटपौर्णिमेशिवाय, पण आज टिपरात आहे म्हणून मी भरणार आहे.
येस. लाईन बघा गाईज. आणि आम्ही व्ही आय पी एंट्रीने गेलो कारण आमच्या आमचंच देऊळ आहे. हो ना? आहे का या लाईनीबद्दल? आणि
खूप लाईन असते. आम्ही व्ही I P दर्शन घेतलं because आम्ही गावातलेच आहोत, सो आम्ही व्ही I P दर्शन घेतलंय.
येस, आमच्या मामाचं नाव लिहिलंय, आम्ही दाखवतो तुम्हाला, हिच्या काकाचं.
येस, प्रकाश राजाराम घाडी, तर त्यांच्यामुळे आम्हाला व्ही I P दर्शन भेटतंय.
येस.
योगेश शरद घाडी, आपण कुठे असाल तर निर्मादेवी मंदिरामध्ये. शरद घाडी,
हम्म, मस्त.
योगेश शरद घाडी. संध्याकाळी
बांगड्या भरायचा कार्यक्रम चालू आहे.
वेळेमध्ये सात ते साडेसात बुवा श्री गुणाजी माने. त्यानंतर कार्यक्रम आहे. या संपूर्ण कार्यक्रमाची.
का आमच्या गावी डॉलला पण साडी घातली बघा, ती संस्कारी आहोत आम्ही.
ते बघा. अरे रे रे रे. गाईज, आता आम्ही अ, त्यांना सोडून चाललो आहे. ते ते बांगड्या भरत राहिले तर आम्ही दोन तीन तास तिथेच राहू, म्हणून आम्ही जातो.
एक्सप्लोर करतोय मार्केट, एक्सप्लोर.
येस. डोरा काकींना काय टाइमपास नाही म्हणून आपलं भाजत बसलेत. त्याची काय गरजच नाही, ओरिजिनलच बघा.
पूर्ण मार्केट
हा, ये तो मैं ढूंढ रही थी. गाईज, आम्ही आता एकदम इम्पॉर्टंट काम करायला आलोय, वडापाव.
एक द्या ना.
हम्म.
अरे मँगो आले नको मला. पार्टी येते दहा रुपयाची कॅन्डी.
<laughs> शंभरच आहेत ना, मग दहा रुपयाचे. गाईज, आता मी कॅन्डी खाते.
ए नको आहे.
गाईज, आता मी पाणीपुरी खायला आलोय.
नेक्स्ट किराणा वडापाव झाला, आईस्क्रीम झाला,
आता डॉली वडापाव झालं, आईस्क्रीम झालं, आता पाणीपुरी. आता हे दोघं बघूया काय करतात.
घे.
ही माझ्या हातावर नीट. गाईज, बकवास पाणीपुरी होती. मुंबईची याद आली. मुंबई मुंबईच्या भैयाची आठवण आली आमच्या.
आम्हाला भैयाचीच पाणीपुरी आवडते.
भैयाच्या हातातला जी चव असते अशी खान.
जीच.
या इकडे
मग ठीक आहे.
गाईज, बाजार संपलेला आहे, अजून अर्धे बाजार लागला नाही.
तर संध्याकाळी संध्याकाळी लागेल तेव्हा आम्ही परत येणार आहे, पण तेव्हा आमची ड्रेसिंग पण चेंज असेल.
संध्याकाळी
फायबरची वस्तू घ्या, शंभरला दोन.
तर भेटूया संध्याकाळी. अरे दे
सुट्टे घेतले म्हणून सांग.
दे ए
हा दिले ना बाबू बाबू.
हे घ्या माझ्याकडनं तुम्हाला.
या बघा गाईज, फक्त शंभर रुपये देते बघा, लाज नाही वाटत. तर गाईज ते बघा आमचं सेकंड आउटफिट आणि आम्ही आता परत चाललोय फिरायला. आता खूप वेगळा दिसणार. <laughs> माझ्या ओढणीवर पाय दिला हिने.
आता तुम्हाला लुक खूप वेगळा दिसणार आहे. सकाळी आपण उन्हात फिरवतो, आता मस्त लाईट्स मध्ये फिरणार आहे आम्ही.
हा येस, आणि आणि आता खूप सुंदर सुंदर दिसणार आहे आणि अजून दुकानं पण लागणार आहेत, तुम्हाला नक्कीच दाखवतो.
सो स्टे ट्यून. खायची दुकानं
आमचं आमचं मेन खायची दुकानावरती डोळा आहे.
आम्ही आता पण बघून जाणार नाही, आम्ही रात्री येणार आहे खायला.
हा, आता मी मम्मी लोकांसोबत फिरणार आहे, मम्मी लोकांचे पैसे खर्च करणार आहे आणि मग नंतर जेवणार नाही आज आम्ही.
येस, आणि रात्री आम्ही आमच्या खर्च करणार आहे खाण्यासाठी.
हा, सगळ्या बायकांचा फेवरेट स्टॉप दागिने.
आम्ही एक प्लॅन बनवलाय. आता आम्हाला शोरमा पण दिसलाय, सो आम्ही आता रात्रीच येणार आहे. टी शर्ट
थांबा, तुम्हाला दाखवतो शॉर्मा.
भया, हा आम्ही ट्रॅक टी शर्ट येणार आणि शोरमा बिरमा मस्त खाणार आहे.
हा
आता आम्ही रेडी होऊन फक्त असंच फिरायला आलोय.
येस,
सो स्टे ट्यून.
तुम्हाला काय बोलायचंय?
हा, आज आमच्या गावचा टिप्पर आहे, आम्ही खूप एन्जॉय करतोय.
माहेरी आली आहे ना म्हणून एवढी खुश आहे गाईज. बघा
माझ्या आईच्या गावाला.
गाईज, नेहमी ते लाइटिंग्स लावतात, पण ह्या वर्षी पाऊस आहे असण्याची शक्यता आहे म्हणून लाइटिंग वगैरे नाही लावली आहे. Stop number one.
Dolly दे, डॉली दे. एक मिनिट है, वो मेरी माँ आने दो. गाइस अभी मत देखो, अभी अभी नहीं, रात को, रात को, अभी नहीं.
अरे अरे मराठी काय झालं तुला?
खूप सॉरी, आता नाही, रात्री रात्री.
<laughs> काय
मग काय टिक्का लावला
मारू नको आहे डोळ्यावर.
मी इथे पण येणार आहे नंतर. ही मस्त लिंबू पाणी होता. I like it. Guys, मामाचा वडा, मामाचो वडो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. ओ भाई साहब, हा लाईट नाही लावले नाही. सांग सांग सांग.
वो वाला दिखा.
हे घेते. गाईज, माझ्या दादाने मला पाचशे रुपये पाठवले. पाचशे रुपये पाठवले मला. टकर टकर टकर. एकदम स्कॉलर दिसते ते. छपरी नाही ग, एस्थेटिक. अमीर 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 ते.
हे छपरी आहे, छपरी.
गाईज, मंदिरातली लाईन बघा. वाव गाईज, किती भारी वाटतंय. प्रकाश राजाराम गाडी. काय बोलते? काय बोल. वाव, दो चार पैसे ज्यादा ले लो पर हमें भी बिठा दो. हो, मला बघूनच कसं तरी होत आहे.
पण बसायचं आहे रात्री.
सांगते काय तो बघ, हाताने फिरवतोय तो. हा, शाणा. तर गायजांनो, असं असता टिप्पर जामसंड्याचं. आणि आता सगळं झालेला. असे मस्त मस्त जत्रा होती. आणि हा मम्मीकडे वडापाव आणि हे बघा Bottle.
खूप काय काय घेतलंय आम्ही, पण आम्ही पिशव्या घरी वाढून दिले. हे बघा, काय काय आणायचं? Vada pav, bottle. So we are ending this vlog here.
Yes, आणि आम्ही नंतर शॉर्ट्स टाकणार आहे, जे आम्ही काय काय खाणार आहे.
खाणार आहे जत्रेमधलं खाऊ.
का आम्ही पोट, हां आम्ही पोट रिकामं ठेवलं आहे आमचं.
येस, चालून चालून आम्ही रिकामा केलंय.
हां, आम्ही आता घरी जाऊन टॅरेसवर पण चालणार आहे.
येस, आणि संध्या रात्री येणार आहे चेंज करून ट्रॅक आणि टी शर्ट वर.
<laughs> येस,
नाही चपलाच. आणि आम्ही तो व्लॉग टाकणार. तो व्लॉग तुम्हाला आमच्या दोघांच्या चॅनलवर दिसेल, माझ्या पण दिसेल आणि हिच्या पण दिसेल.
चॅनलवर भेटेल तर. Yes,
So go subscribe and like our videos.
okay, bye. <laughs>